नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण ज्या विषयाला धरून आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता, ज्या ठिकाणी कॉलेजच्या माध्यमातून शासन जी आर नसतानासुद्धा विद्यार्थी व पालकांना वेठीस धरण्यात येत आहे, फाईव्ह टाईम फीस मागण्यात येत आहे, कॅटेगरीच्या मुलांना मेरिटवर ॲडमिशन मिळाल्यानंतरसुद्धा ॲडमिशनच्या वेळेस पूर्ण अमाऊंटची फीस मागण्यात येत आहे. या याशिवाय ॲडिशनली काही कॅश पैसे जे आहेत ते वेगळ्या पद्धतीनं मागण्यात येत आहे. तर या संदर्भामध्ये आपण एक डिटेल व्हिडिओ बनवला होता. तसे आपण दोन तीन व्हिडिओ बनवले, परंतु या लोक सगळ्या पालकांनी, विद्यार्थ्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला आणि आता या विषयाला धरून न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्णय आम्ही ऑलरेडी केलेला आहे. बरेचसे पालकांची त्याला साथ आहे आणि पुढे काय होईल माहीत नाही, परंतु विद्यार्थी व पालकांना न्याय मिळवून देता येईल का त्या संदर्भानं आपण आपले पावलं टाकलेली आहेत. लवकरच आपल्यापर्यंत मीडियाच्या माध्यमातून वगैरे त्या संदर्भातल्या न्यूज येतील. तर परत एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार. तुम्ही सपोर्ट करताय, सपोर्ट राहू द्या, कारण अल्टिमेटली माझा स्वार्थ काहीच नाही आहे. मुलांचं हित लक्षात घेता, मुलांचं पालकांचं हित लक्षात घेता आपण हे सगळं करतोय. तुमचं सहकार्य, तुमचा पाठिंबा राहणं अपेक्षित आहे. जसा तुम्ही दिला तसा पुढेही द्यावा, हे पण तुम्हाला मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाचे अपडेट आपल्याला शेअर करणार आहे. ऑलरेडी आपण या संदर्भाचा व्हिडिओ पूर्वी पोस्ट केला आहे, परंतु त्याला बरेच दिवस झाले. आता डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून दुसऱ्या राऊंडच्या संदर्भानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे, अठरा सप्टेंबरपासून तर तेवीस सप्टेंबरपर्यंत ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया उपलब्ध आहे. या पहिले तर आता इतक्या प्रकारचे राऊंड असल्यामुळं या डबल ए ट्रिपल सीच्या दुसऱ्या राऊंडमध्ये कोणते कोणते कॉलेज असतात हे पहिले समजून घ्या. या डबल ए ट्रिपल सीच्या राऊंडमध्ये एकतर पंधरा टक्के गव्हर्नमेंट बी एम एसचा कोटा, पंधरा टक्के एडेड बी एम एसचा कोटा आणि हंड्रेड पर्सेंट डीम युनिव्हर्सिटीचा कोटा, अशा प्रकारचे कॉलेजेस या राऊंडमध्ये असतात. याशिवाय सेंट्रल युनिव्हर्सिटीज वगैरे पण असतात. आता ज्या विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क्स आहेत तर ते गव्हर्नमेंट बी एम एससाठी या कोट्यातून अर्ज करू शकतात किंवा एडेड कॉलेजसाठी अर्ज करू शकतात. आणि दुसरे असे मुलं की ज्यांना मार्क्स कमी आहेत परंतु डीम युनिव्हर्सिटीची फीस भरण्याची ज्यांची तयारी आहे, जे की साडेपाच लाख सहा लाख रुपये वर्षाला आहे, तर असे विद्यार्थी जे तर या डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून डीम युनिव्हर्सिटीला ॲप्लिकेशन करू शकतात. सो रजिस्ट्रेशन प्रक्रिया अठरा तारखेपासून तेवीसपर्यंत आहे. चॉईस फिलिंग उद्यापासून सुरू होणार आहे. उद्यापासून म्हणजे एकोणावीस सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर या दरम्यान आहे. या दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट हा आपल्याला सव्वीस सप्टेंबरला येणं अपेक्षित आहे, जे की ऑफिशियली डेट आहे ती. आणि ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळतील, अशा विद्यार्थ्यांना सत्तावीस सप्टेंबरपासून थर्ड ऑक्टोबरपर्यंत जे ते संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन करावे लागतील. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना बी एम एससाठी अर्ज करायचा आहे ऑल इंडिया कोट्यातनं असे विद्यार्थी आणि ज्यांना डीम युनिव्हर्सिटीला अर्ज करायचा आहे असे विद्यार्थी, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी याची नोंद घ्यावी. अर्थात कुणी अर्ज करावा हे पण मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे. डीम युनिव्हर्सिटीला ज्या मुलांचे three hundred and above marks आहेत, सहा लाख रुपयापर्यंतची फीस भरायची तयारी आहे, अशा मुलांनी या ठिकाणी अर्ज करायला काही हरकत नाही. पन्नास हजार रुपये security deposit, five thousand rupees processing fees, असे पंचावन्न हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील. ज्या मुलांना गव्हर्नमेंट बी एम एसला अर्ज करायचा आहे किंवा एडेड बी एम एसला अर्ज करायचा आहे, असे मुलं ज्यांना जवळजवळ five hundred and above marks आहेत किंवा फोर एटी प्लस मार्क्स आहेत, असे मुलं या ठिकाणी अर्ज करू शकतील. अर्थात सगळ्या कॉलेजेस टाकायची तयारी असेल तर, कारण मागच्या राऊंडमध्ये पहिला आपण पाचशे त्र्याहत्तरला आर ए पोद्दारसुद्धा मिळालं नाही, टिळकसुद्धा मिळालं नाही. सो ज्यांची तयारी आहे, ज्यांना मार्क्स आहेत आणि ऑल इंडियातनं बी एम एस भेटलं तर घ्यायची तयारी आहे, असे मुलंसुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. अर्थात मार्काची अट आहे. मार्काची अट यासाठी, कारण उगीच साडेतीनशे, चारशे, पावणे चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे मार्काच्या मुलांनी अर्ज करून यात ॲडमिशन मिळत नाही. डीम युनिव्हर्सिटीला मिळू शकेल, परंतु गव्हर्नमेंट बी एम एसला मिळणार नाही. त्यामुळं ज्याचे ज्याचे मार्क अशा पद्धतीचे आहे, अशा मुलांनी नक्की या राऊंडमध्ये भाग घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांचं ते ते स्वप्न जे आहे ते बी एम एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल. सो ज्या मुलांना ॲडमिशन मिळेल सव्वीस सप्टेंबरला, त्या मुलांनी सत्तावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरपर्यंत ॲडमिशन घ्यायचे असतील आणि रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमची मदत घ्यायची असेल Aspire Educare Institute ची, ते प्रत्यक्ष येऊन आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकतात. एक महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.